गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देहो महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. अमावस्या, प्रत्येकाला अमावस्या म्हटलं की खूप अशुभ असं वाटतं. अमावस्याला सगळेजण खूप अशुभ समजतात, पण खरं सांगू का, अमावस्या ही अतिशय शुभ आहे. कोणतीच अमावस्या ही अशुभ नसते. जशी पौर्णिमाला पौर्णिमा आपल्याला शुभ वाटते, तसंच अमावस्या देखील शुभ आहे. परंतु आपण अमावस्येला पर्टिक्युलर आपल्या घरामध्ये अशा काही गोष्टी केल्या पाहिजे, अशी काही सेवा केली पाहिजे जेणेकरून आपल्या घराला कोणाचीही नजर लागत नाही, वाईट बाधा होत नाही, आपलं मन चलबिचल होत नाही, अस्थिर होत नाही आणि आपल्या घरात सुख शांती समाधान टिकून राहण्यासाठी, घरातील सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, घरात पवित्रता राहण्यासाठी, पॉझिटिव्हिटी राहण्यासाठी आपण दर अमावस्येला काही उपाय केले पाहिजे, काही सेवा केली पाहिजे. तर ती सेवा कोणती आहे, ती उपाय कोणते आहे, आज मी तेच तुम्हाला सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक, अगदी उद्याचीच अमावस्या कशाला, प्रत्येक अमावस्येलाच आपण जर आपल्या घरामध्ये लेकराबाळांसाठी या सेवा केल्या, स्वतःसाठी, आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या पूर्ण परिवारासाठी जर आपण ह्या सेवा केल्या तर नक्कीच बघा तुम्हाला अमावस्या ही खूप चांगली जाईल, कोणतीही तुम्हाला बाधा होणार नाही. आणि ह्या सेवा आपल्या घरात अमावस्येलाच नाही तर अगदी रोज पण झाल्या तर अतिशय उत्तम. नसेल तुम्हाला जमत तर तुम्ही अमावस्येला तर आवर्जून कराच. बघा, तर त्या सेवा कोणत्या आहे याबद्दलच मी तुम्हाला सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या सेवेची माहिती मिळेल. आणि हो, अजूनही जो कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. बघा, अमावस्या म्हटलं की प्रत्येकाला असं वाटत असतं, एक प्रकारची अशी भीती असते मनामध्ये की आता बरेच लोक घरावरनं, व्यक्तीवरनं, आजारी व्यक्तीवरनं उतारे करत असतात आणि तो झालेला उतारा चार रस्त्याला किंवा मग कचऱ्यात किंवा मग रस्त्यावर कुठेही फेकून देतात. खरं तर ही अतिशय चुकीची बाब आहे. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीवरनं उतारा करतो किंवा घरावरनं उतारा करतो तेव्हा ती वस्तू, ते नारळ किंवा जे काही आहे ज्याने आपण उतारा करतो ते मात्र एका कोपऱ्यात ज्याला ज्याने कुणालाही त्रास होणार नाही किंवा आपल्या आपल्यावरची किंवा आपल्या व्यक्तीवरची किंवा घरावरची उतरलेली नजर ही कुणालाही लागू नये, त्याला कोणी ओलांडू नये, अशा प्रकारे त्याची काळजी घेऊन त्याला एका रस्त्याच्या कोपऱ्याला ठेवायचं किंवा सरळ डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं. अशी तर खरं सगळ्यांनी काळजीच घ्यायला हवी. बट ठीक आहे, आता आपण प्रत्येकावर आपण जोर जबरदस्ती नाही करू शकत, प्रत्येकाचं वागणं आपण नाही बदलू शकत, म्हणून आपण काय करायचं, आपण आपलीच काळजी घ्यायची. तर जेव्हा अमावस्या लागणार असते तेव्हा आवर्जून आपल्या घराची साफसफाई, निगेटिव्हिटी बाहेर काढायची आहे. जसं की आता साफसफाई म्हणजे काय, हेच आपल्या महिनाभरामध्ये जे आपल्या घरात छोटे छोटे जाळे तयार होतात, त्यानंतर आपल्या घराची फरशी पुसून काढायची, गोमित्र, हळदी, लिंबू आणि <clears throat> मीठ अशा चार वस्तू घेऊन आपल्या घराची त्या दिवशी स्वच्छ फरशी पुसून काढायची. त्याने काय होतं तर आपल्या घरात जी निगेटिव्हिटी आलेली असती, महिनाभरामध्ये जे आपल्या घरात चांगले वाईट लोकं येऊन गेलेले असतात किंवा आपण स्वतःच काहीतरी असा वाईट विचार करतो ज्याने आपल्या घराला काही ना काहीतरी वास्तू कसं आहे ना, आपण जे बोलतो ते वास्तूला तथास्तू म्हणत असते. म्हणून आपण जे काही महिनाभरामध्ये आपल्याकडनं जे काही झालेलं असतं किंवा बाहेरचं कोणी येऊन गेलेलं असतं तर या सगळ्याच नकारात्मकता साफसफाईने बाहेर निघून जातात. आपलं घर स्वच्छ करायचं. त्यानंतर आवर्जून सकाळी उठून आपल्या घराला हळदीचं लेपन करायचं. त्याने काय होतं, घरातली सगळी नकारात्मकता निघून जाते, माता लक्ष्मीचं घरात प्रवेश होतो आणि तिचा वास असतो, आपली आपली वास्तू पवित्र होते. घरातली सगळी नकारात्मकता, पॉझिटिव्हिटी जी पण काही असेल ती कुठनं घरामध्ये येणार तर उंबऱ्यावरूनच येणार. म्हणून आधी आपला उंबरा पवित्र करायचा. आपला उंबरा मस्त हळदीचं लेपन करून त्याची पूजा करून कुंकवाने हळदीने पूजा करून धूपदीप दाखवून पुष्प अर्पण करून आपल्या उंबराची पूजा करायची असते अमावस्येला. त्यानंतर अमावस्येला आपल्या घरात श्री हनुमान चालिसा आणि श्री रामरक्षा, मारुती स्तोत्र या स्तोत्रांचं पठण हे झालंच पाहिजे. आपण स्वतःही करायचं आहे. हे तुम्ही तुम्ही स्पीकरला लावा, तुम्ही मुलांकडनं करून घ्या, पण तुम्ही करूनच घ्या. बघा, हनुमान चालिसा अतिशय प्रभा प्रभावी असं स्तोत्र आहे. बघा, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. जेव्हा आपण हनुमान चालिसा म्हणतो, रामरक्षा स्तोत्र आपल्या घरामध्ये होतं, जेव्हा मारुती स्तोत्र आपल्या घरामध्ये होतं, दुर्गा स्तोत्र आपल्या घरामध्ये होतं, त्या घराला अगदी कशाचीच नजर लागत नाही, कशाचीच बाधा होत नाही. आपले घरातली मुलं जर घाबरलेली असतील तर त्यांना नक्कीच तुम्ही जवळ बसून त्यांच्या छातीवरती हात ठेवून रामरक्षा म्हणा, त्यांना रामरक्षा मंत्रित झालेलं पाणी प्यायला द्या, हनुमान चालिसा म्हणायला लावा. नक्कीच तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला फरक वाटेल, अगदी तुमच्यामध्ये देखील तुम्हाला फरक वाटेल. काय कोणत्या उपाय तोडग्याची तुम्हाला गरजच नाही आहे. जेव्हा तुम्ही घरात ह्या सेवा करणार तेव्हा तुम्हाला कोणत्याच गोष्टींची भीती बाळगायची गरज नाही आहे. आणि जेव्हा महाराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, आई जगदंबेचा आशीर्वाद, सेवा आपल्या घरात होता, पितरांची सेवा आपल्या घरामध्ये होते, त्या वास्तूला काय त्या परिवाराला कशाचीच नजर लागत नाही. म्हणून दर अमावस्येला न घाबरता बिंदास आनंदी राहायचं. घरात त्या दिवशी चिडचिड करायची नाही, वादविवाद करायचे नाही. घरातील सगळ्यांनी समजदारीने हेळून मिळून राहायचं. त्याने काय होणार ना, घरातील पॉझिटिव्हिटी चांगली राहते आणखी आणि निगेटिव्हिटी ही बाहेर जायला मदत होते. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की या दिवशी आवर्जून पौर्णिमेलाच नाही तर या दिवशी आवर्जून तुम्ही दुर्गा सप्तशतीचा जरी पाठ केला किंवा एक दोन अध्याय जरी वाचले तरी बघा देवीचा आशीर्वाद हा सूक्ष्म रूपात आपल्या घरामध्ये असतो, जो आपल्याला कळत नाही पण तो नक्कीच आपल्या पाठीशी असतो आणि आपल्याला वाईट संकटापासून, वाईट नजरेपासून, वाईट शक्तीपासून आपलं रक्षण करत असतो. तर प्रत्येक अमावस्येला आपण आपल्या उंबऱ्यावर संध्याकाळच्या वेळेस दिवा लावायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी म्हणा सकाळी म्हणा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा शनी मंदिरात जाऊन शनी महाराजांना काळे तीळ घालून तुम्हाला तेल वाहून यायचं आहे. शनी मंत्र त्या दिवशी आपल्या घरात नामस्मरण झालं पाहिजे. जितक्या वेळा तुम्हाला शनी मंत्र म्हणता येईल तेवढ्या वेळा तुम्हाला शनी मंत्र म्हणायचं आहे.
शनी चालीसा देखील आहे, तुम्हाला ती देखील म्हणायची आहे. हनुमान चालीसा, रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र अशा वेगवेगळ्या तुम्ही सेवा तुम्ही घरात करा, होम करा, आवर्जून होम करा. होम केल्याने देखील तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे, जी काही बाधा आहे ती निघून जाते. होमाच्या धुराने घर अगदी स्वच्छ होतं, पवित्र होतं. तसेच आता पावसाळा चालू आहे, तसेच मच्छर बाहेर जाण्यासाठी, बारीक कीटक चिलटे हे देखील बाहेर जाण्यासाठी मदत होते. म्हणून त्या दिवशी तुम्ही पंचमहायज्ञ देखील करू शकता. तर अशा सेवा ह्या छोट्या छोट्या आपण ह्याच काय अगदी प्रत्येक अमावस्येला आपल्या घरात जर केल्या ना तर बघा तुम्हाला तुमच्या वास्तूत, तुमच्या परिवारात किती मोठा बदल समजू घडून येईल हे तुम्हाला दिसून येईल. तुम्ही नक्कीच ह्या सेवा करून बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आवडली असेल माझ्या असं लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच पुन्हा छान नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.